नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील प्रोमोमध्ये खूप जबरदस्त सीन दाखवला आहे. मित्रांनो, पाहायला मिळत आहे की आता मात्र आपला अश्विन जो आहे तो खूप चिडत असतो, कारण सारखंच त्याच्या डोक्यामध्ये आता प्रिया ही जात असते. तिने खूप प्रकारचे ड्रामे केलेले असतात. तिने चक्क आता आपली जी मोलकरीण आहे म्हणजेच तिचं नाव विमलताई, विमलताईवरती देखील खूप ओरडलेली असते, तिला मोलकरीण बोललेली असते, तिला खूप त्रासही दिलेला असतो. असं बोलत असते की आता मात्र मी तुझं ऐकायचं आहे का, तू या घरची मोलकरीण आहेस. त्यावेळी मात्र हे सगळ्या गोष्टीचा आता या ठिकाणी अश्विनला खूप राग येतो आणि अश्विन मात्र आता तिच्यावरती चिडून चांगलाच हात उगारण्याचा प्रयत्न करतो. मित्रांनो, तन्वी मात्र खूप घाबरते, म्हणजेच प्रिया खूप घाबरते. प्रियाला असं वाटतं की आता मात्र आपलं काही खरं नाही. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये सकाळचा सीन लवकरच पाहावयास मिळणार आहे. तर मित्रांनो, या पुढील भागांची अपडेट करता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओ अपडेटमध्ये. धन्यवाद.